नमस्कार, Kalash recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत वाफेवरच्या रव्याचे लाडू janmastami special. तर इथे मी रवा घेतलेला आहे आणि तो कुकरच्या भांड्यामध्ये घालून एक रिंग ठेवलेली आहे कुकरमध्ये आणि त्यावर हा डबा ठेवून आपण याच्या चार शिट्या काढून घेणार आहोत. त्यामुळे व्यव रवा हा व्यवस्थित आपला शिजेल. तर तोपर्यंत मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरा किस घेतलेला आहे. खोबरा किस, रवा आणि साखर आपल्याला समप्रमाणातच घ्यायचा आहे आणि मी खोबरा किस असा बारीक करून घेतलेला आहे मिक्सरमध्ये आणि तो एका बाउलमध्ये ट्रान्सफर केलेला आहे. त्याप्रमाणेच आपण साखरसुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ती बारीक दळून घेणार आहोत. तर साखरसुद्धा मी तेवढीच घेतलेली आहे जेवढा जेवढा मी खोबरा किस घेतलेला आहे. तर या प्रकारे मी पिठी साखर तयार करून घेतलेली आहे आणि हे सुद्धा बाउलमध्ये घालून घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. तोपर्यंत आपला जो रवा आहे त्याच्या चार शिट्या झालेल्या आहेत आणि रवा या प्रकारे वाफवून घेतलेला आहे. तर हा वाफवलेला रवासुद्धा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक दळून घ्यायचा आहे. रवा बारीकच आहे तरी मी थोडा फिरवून घेतलेला आहे. तर हे लड हे जे लाडू आहेत खूप लवकर बनून तयार होतात आणि खूप मस्त दिसतात, दिसायला पांढरे शुभ्र असे दिसतात आणि खूप झटपट बनून तयार होतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर हे जे लाडूसाठी लागणारं मिश्रण आहे ते आपल्याला तयार झालेलं आहे, पण हे ड्राय मिश्रण आहे. तर आपण यामध्ये घालणार आहोत दूध. दूध आपल्याला अंदाजानेच घालायचं आहे. लाडू वळता येईल असं मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर मी अंदाजे थोडं थोडं करून दूध घातलेलं आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे. मी इथे हातानेच व्यवस्थित मिक्स करून घेते, म्हणजे आपल्याला अंदाज येतो की लाडू वळता येतात की नाही ते. आणि तुम्ही एक लाडू तयार करून बघू शकता. जर तुम्हाला मिश्रण खूप ड्राय वाटत असेल तर थोडं दूध आणखी घालू शकता. तर इथे आपले लाडूचं मिश्रण तयार झालेलं आहे आणि अशा प्रकारे बघा लाडू खूप छान वळला जातोय. तर मी इथे सगळेच लाडू तयार करून घेते. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे हा लाडू, एकदम पांढरा शुभ्र आणि खूप मस्त दिसतात दिसायला आणि खायला सुद्धा ते तेवढेच टेस्टी आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला सांगा की तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली. आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.